नमस्ते, मी अश्विनी. साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा किती छान सकाळी पांढरे पांढरे आपले फुलं उमलली आहेत. सकाळचं वातावरण थोडंसं बघून ना अगदी मन प्रसन्न होतं आणि देवपूजेची माझी ही वेळ असते, त्यावेळेस मी फुलं तोडा जेव्हा बाहेर येते ना, एक 10-15 मिनटं तर मी गार्डनमध्येच वेळ घालवते. जे सकाळचे ताजं तवाने फुलांना बघून दिवस आपला खरंच खूप छान जातो. आणि सकाळचं वातावरण जर बघितलं तर हे बघा, सकाळचं वातावरण असं आहे, तर एकदम ढगाळ ढगाळ आणि ते काय म्हणतात एकदम फुटल्यागत आभाळ आहे. आणि गणेश फूल जेव्हापासून लागलेलं आहे तेव्हापासून ना भरपूर अशी फुलं येतात. आणि दुसरी गोष्ट, मी पहिल्या वर्षी हे वेल लावलेले, तर दरवर्षी आता हे वेल मनानेच येते, काय जाणो देव जाणो. ह्याला बिया तरी नसतात, पण कसं काय उगवतात मला हे माहीत नाही, पण खूप छान असं पसरलं गेलेलं आपलं हे वेल आहे. आणि पारिजातकाचं सीझन चांगलं महालक्ष्मी जाईपर्यंत आणि गणपती येईपर्यंत असतं, त्यामुळं फुलंच फुलं आहेत आपल्या अंगणामध्ये. आज ना नाश्ता पावभाजी बनवणार आहे. हे बघा, ओला वाटाणा आहे. ओला वाटाणा जास्तीच पावभाजी जेव्हा बनवते तेव्हा नसतंच, तर आज आहे म्हटलं तर चला बनवूया. ढबू मिरची, फ्लावर, टमॅटो, बटाटा आणि कांदा असं घेतलंय. तर प्रमाण ह्याचं काय असं काय नाही आहे, आपल्याला जितकं पावभाजी करायचं तितकं प्रमाण घ्यायचं. आणि जास्तीचं बटाटे आणि ढबू मिरची कंपल्सरी आहे, कांदा टमॅटो पण आहे, फ्लावर पण आहे, तर सगळं समप्रमाणात मी असं घेतलेलं आहे. आणि हे बघा भेंडी, आपल्या मळ्यातली भेंडी आहेत, तर ह्या भेंडीची भाजी करायची आहे. देशी भेंडी सकाळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि असं कापडामध्ये गुंडाळून ठेवलं जेणेकरून पाणी पूर्ण आपलं शोषून जायला पाहिजे.
परत एकदा सगळ्यांना नमस्ते. तर चुलीवरतीच ना आपलं पावभाजीची भाजी मी शिजवून घेतलेलं आहे. तर सगळं चिरून शिजवते आणि माझं जे काही वरचं काम असतं ते सगळं होत तर कणिक वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे. तर आई जाळ घालत बसतात आणि कपडे वगैरे सगळं धुवून घेतलेले सकाळ सकाळीच म्हटलं. आणि 9 वाजले तर आता सईपरीचे पेशंट संपले, दोघींचं आता आवरून घेतले. पावभाजी म्हटल्यावर कोणाला आवडणार नाही. आणि हे गेले सकाळ सकाळी दारं धरायला, तर येतील तेव्हा येतील, त्यावेळेस त्यांना द्यायचं. म्हणजे त्यांनी येस तर 9:30 10 वाजस तर आपला नाश्ता लेस तर आपला नाश्ता होऊन जाते. आणि चुलीवरती बघा एकदम मऊसूर छान शिजतंय आणि जे कुकरमध्ये फ्लेवर येत नाही ते चुलीवरती येते बरं का. आणि चला पावभाजीची मी सगळी तयारी केली, जसं की बघा सगळं साहित्य आणले, चपात्या सकट सगळं, कारण की सईपरला डबासुद्धा द्यायचा आहे मला. आणि म्हटलं आता मॅशरनं बारीक करण्यापेक्षा नॉर्मल मिक्सरला आता फिरून घेणार आहे का मला, कारण की तितकं वेळ नाही आता. सईपरी खाऊन डबे भरायला त्यांची गाडी येते 10, 10:15ला, आता वाजलेत 9, म्हणजे पटपट मला आवरायला लागेल. हो, मिक्सरमध्ये बारीक करत नसतात. आता मला सगळं ताई म्हणते नको अश्विनी बारीक करू तू मिक्सरमध्ये, पण मी तुम्हाला खरं सांगून करणार आहे. मिक्सरमध्येच मी आता थोडंसं याला अगदी नॉर्मल बारीक फिरून घेणार आहे, जास्तीचं काय असं नाही. आणि जे जे आपलं बटाटा, ढबू मिरची, टमाटर आहे तेच घेणार. आणि जे आपलं वाटाणा आहे का ते काय मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार नाही. आणि चला हे सगळं बारीक करून घेते.
झटपट बनवायचं असेल ना तर मिक्सरचाच म्हणजे <laughs> यूज करावा लागतो बरं का. तर अशा पद्धतीनं केलं आणि थोडंसं मोठं मोठं केलं जेणेकरून आपला वाटाणा पण दिसायला पाहिजे ना, पावभाजी छान दिसते. आणि बीट असेल तर बीटानं कलर खूप येतो बरं का, शिजतानाच घालायचं, तर काही हरकत नाही, आपलं जे असेल ते असेल.
सकाळची देवपूजा, झाड लोट, नाश्ता, मुलांचा डबा जर करायचं झालं तर खूप गडबड होते. हे बघा, तर कढई वाकडे बसले ह्याचं सुद्धा मला भान नाही, इतकी गडबड. कारण की बघा सकाळचा नाश्ता करायचा, खायचं प्यायचं, चहा आणि सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि परत डबा बनवायचा असतो. 10 वाजता सईपरीची गाडी येते, काही हरकत नाही. तर पावभाजीसाठी बघा दुसरीच कढई ठेवली आहे, ही पण काळीच कढई आहे, दोन काळ्या कढई आहेत माझ्या. तर मी चुलीवरतीच वापरते आणि तेल टाकले, जिरे मोहरी टाकले आणि आपलं भरपूर असं ठेचलेलं आलं आणि लसूण टाकायचं आहे. ह्याच्यानं खूप छान फ्लेवर येतो. आणि तूप घातले, सॉरी तेल नाही घातलं, मी तूप घातले. तर बटरही घालतात पण मी शक्यतो तूपच वापरते. आणि आपला घरचं लाल मसाला आणि थोडी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले आणि भरपूर असं पावभाजी मसाला आणि सगळं हे तुपामध्ये एकसारखं परतवून घ्यायचं. आणि पूर्ण आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आणि जे काय मी खाली पावभाजी ठेवलेली तर त्या भाजीमध्ये आपलं हे तडका मारून घेतले. आणि जी मी कढई आधी चुलीवरती ठेवलेली आहे तीच कढई मी आता आपलं चुलीवर ठेवून घेतलेली आहे. आणि छान आपलं पावभाजीचा रस्सा किती मस्त झालेला आहे बघा. आणि त्याच्यामध्ये मीठ जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, अशा हिशोबाने मी केलेलं आहे. हा बाबा, जेव्हा आपल्याला गडबड असते तेव्हा मिक्सरचं भांडं जिंदाबाद बरं का. नेहमी मी मॅशरच करते, पण म्हटलं आज खूपच गडबड आहे आणि लागलंच तव्यावरतीच परत तूप टाकले आणि तुपामध्येच आपलं ब्रेड बरोबर खूप छान लागतं बरं का पावभाजी. असं काय नाही पावच पाहिजे काय पाहिजे, आपले चोचले पुरवायचं झालं, ब्रेड काय आणि पाव काय, मुलं अगदी आनंदाने खातात. एरवी एक ब्रेडचा पुडा आणला तर घरात पुरत नाही, पण जेव्हा पावभाजी बनवायची असते त्यावेळी 2 ब्रेडचे पुडे कंपल्सरी लागतात. आधी आईंना मी नाश्त्याची तयारी करून देते. तर ब्रेड छान भाजून घेतलं की आपलं नाश्ता दिलाय आईला, सई परीला. परी आपली आत होती, म्हटलं आईंना आधी तुम्ही नाश्ता करून घ्या. हे बघा अशा पद्धतीने मी ब्रेड आपलं तुपामध्ये भाजून घेते, जेणेकरून खाताना खूप छान लागतं गरमागरम.
कसं झालंय ग? छान झालं ना? तर सईला बघायचं TV. हां जा TV बघत खा. परला बोलो.
स्वयंपाक, चहा, नाश्ता पाणी झालं. तिकडे सई परीचे पोने वगैरे घालून दिले. म्हटलं आता आपल्याकडे थोडासा वेळ आहे आणि गौरी गणपती येऊ लागलेत, थोडं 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 जरा क्लिनिंग करत गेले की जास्तीचं अवघड होत नाही. आणि आपल्याला मळ्यातली कामं असतात बरं का, दररोजच्या दररोज माझं काहीतरी जाळ झटक चालूच असतंय, पण थोडंसं त्यातलं त्या डीप क्लिनिंग चालू आहे. जसं की बघा एकदम जर करायला गेलं गणपतीच्या आदल्या दिवशी तर खूप होऊन जाईल म्हटलं, तर साफसफाई करत राहायचं. आदल्या दिवशी मी सईपरीची रूम साफसफाई केलेली, त्याच्या अगोदर माझी बेडरूम केलेली. म्हटलं हॉल राहिले, हॉलमध्येच आपल्या गौरी असतात, गणपती असतात आणि मुलं ना कुठं काय ठेवतात त्याचा पत्ताच लागत नाही. लेंटेल साफ करत होते तर तुम्हाला सांगते काय काय गोष्टी बरंच मिळाला.
आणि महाराजांचा फोटो तर दररोज पुसण्यात येतो, गणपती बाप्पाचा दररोज पुसण्यात येतो. आणि हे बघा, थोडं थोडं जरी म्हटलं तरी बरंच असं कचरा निघालेला आहे. तर हे सगळं झाडून घ्यायचे, फरशी पुसून घ्यायचे. आणि खाटाखाली तर इतकं घाण असतं ना मुलांचं, काहीतरी काय खाऊन तिथंच आपलं टाकलेलं मुलांचं असतं. पूर्ण झाडझटक झाल्यानंतर फरशी पुसायला घेतली. फरशी पुसलं की खरंच खूप छान असं फ्रेश वाटतं. तर टिक्यामध्ये मूग आहे, तर काही मूग बाहेर उन्हाला लावले, काही आत लावले. म्हटलं ऐना आबाळाच्या अंदाजाने आपण उन्हाला लावूया, एकदाच काढता येत नाही. एकदम काय होतंय, टिपिक जशी पाऊस येतो आणि एकदम जातं आणि भिजायला किती वेळ लागतं. अगदी थोडा जरी भिजलं तर आपलं पूर्ण कष्टाचं म्हणजे काय म्हणाल ते सांगता येणार नाही, म्हणजे चीज होणार नाही. तर चला पूर्ण फरशी वगैरे पुसून घेते.
सैपरी दोघीही गेल्या शाळेला. तर कपडे तर सकाळीच मी सकाळ सकाळी धुतलेली होती. आणि जे काय थोडं थोडं साफसफाई ना, जसं की बघा आपल्या गणपतीचं, महालक्ष्मीचं, जसं की ना काल मी मळ्यातनं आल्या आल्या 5 ते 6 या वेळेत आईंची म्हणजे सैपरीची रूम जास्त डीप क्लिनिंग केलं नाही, पण वरून वरून काय होणार, जरी साफ जरी केली तर खूप स्वच्छ असं दिसतं. आणि दररोजच्या दररोज साफसफाई केल्यामुळं रूम पण आपली म्हणजे इतकी घाण होत नाही. तर हॉलचे थोडंफार जाळ जमट जे म्हणतात ना, ते सगळं झाडझकट केलं आणि फरशी फिरशी सगळं स्वच्छ असं पुसून घेतली, भांडे वगैरे सगळं घासून झाले. तर थोडं मूग घरात ठेवले, थोडं उन्हाला लावले, म्हणजे लगेच काढता यावं. आणि तुम्ही म्हणचालत मी तयार होऊन कुठे चालले, तर एका ठिकाणी भावकी सवाष्णीला जेवायला जायचे बरं का. तर स्वयंपाकाला पण बोलवले. तर आधी घरातलं सगळं काम आवरलं आणि हे बघा लाटणं घेऊन यायला सांगितलंय. तर लाटणं कशाला, तर कसं होतंय, प्रत्येकाच्या लाटण्याची आपापल्या घरी सवय असते. तर त्यांच्या लाटण्या जर पुरणपोळ्या वगैरे लाटायला गेले की आपल्या पटकन जमत नाही, त्यामुळे ना आपलं आपलं घेऊन गेलेलं बरं पडतं. स्वच्छ असं भांड्याबरोबर लाटणं वगैरे धुवून घेतलंय आणि चला निघतो. आणि फोन आलाय तिथून आणि आपलं आवरल्याशिवाय येऊ नका म्हटलं त्याने, तर आपलं तर सगळं आवरलंय. तर चला मी निघते आता तिकडं स्वयंपाकाला जाण्यासाठी आणि सवाष्णीच्या जेवणासाठी. तर जेवणच मी घरी परत येणार आहे.
भावकी म्हटलं की नाही, आम्ही एकामेकांच्या घरी असं पुरणपोळ्याचा स्वयंपाक जे काय काम पडेल ते आम्ही सगळे एकामेकांना करू लागतो. हे बघा पुरणपोळ्याचा स्वयंपाक चाललाय. बरेच जावा आम्ही आलोय, तर एक जण लाटतंय भाजतंय, तर मी लाटायला घेतलेली, दुसरी
सवाष्णीचा कार्यक्रम आहे ना, तर सगळे भावकी असं एकत्र येऊन असं स्वयंपाक असतो आमचा. आत्या घ्या नाव आता, तुमच्यापासून सुरुवात.
होय.
हा उखाणा घ्या.
सूर्य उगवला राज्यात, मावळला मज्जात, पांडुरंगांचं नाव घेते समर्थाच्या राज्यात.
हा मस्त घेतलं की बाई, बैठकीतल्या आत्या आहे त्या. हा मस्त. आत्या तुम्ही घ्या हो.
नाही, मला येत नाही बाई नाव.
सांगू काय, सांगू का मालकाला नाव?
सांग बाई.
बघा घ्या नाव घ्या लवकर लवकर घ्या.
नीलकुशाल, नीलकुशाल. मला नाही, नावच येत नाही मला. मला.
आठवा आठवा, काय नाही बिंदास.
अजून काही लक्षात नाही आलं एवढं.
प्रतीक्षा तुम्ही
आठवून सांगतो थांबा.
हे बघा, आमचे नवीन नवीन जनरेशनला आठवा लागतंय, जुन्या जनरेशनला तर वैतागली ती नवऱ्याला. लास्ट स्टेपलाच वैतागायचं. अशा आहे तुम्ही घ्यावं.
कसं नाही वैतागायचं.
बघा किती वैतागले त्या, अशा त्या घ्यावं.
आहा, म्हाताऱ्यांच्या
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, प्रमोदचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
घ्यावं जाऊ बाई तुम्ही आता घ्या नाव.
संसाररूपी करंजीत प्रेमाचं सारण, राजेंद्ररावांचं नाव घेते सवासणीचं कारण.
काय मस्त. प्रतीक्षा आठवलं का? प्रतीक्षा पूनम ताई काय खरं नाही, यांच्या नवऱ्यांना फोन करायला पाहिजे.
पण नेहमीच आपलं महादेवाचं.
नको आम्हाला बेल वाहून वाहून बाद झाले.
आता आता गेला की
श्रावण महिना आहे.
बघा की वा त्या सुना कशा आहे त्या बघावं.
हा काय करायचं त्यांना तर ढगात गेले गोळे असं काय तर म्हणावं.
हा
ती भूषण तिला द्या दाबोली वगैरे.
अहो घ्या की नाव.
बारी बारी नावं शिकावती जरा.
इंग्रजी भाषेत बटलं म्हणतात टोटो, साहेबरावच्या खिशात माझा फोटो.
यो बाय गो,
बघा काय म्हणलं होतं का नाही आता, म्हणून ह्या सणाला म्हणलं
त्यांना फोटो ठेवायचा होता.
फोटो फोटो कसं आहे?
चांगले लागेल आहे आपले मग.
आत्या
चेक करायचं खरंच फोटो आहे का बघायला.
हा, तरी हा?
फोटो बघायला पाहिजे, फोटो बघायला पाहिजे.
आहे का नाही बघ खिशात त्यांच्या?
बघा थांबा मी बोलवते बाबूजींना, फोटो बघायला पाहिजे.
नाही नाही, असेल असेल
माझं ही द्या की पळपट आत्या.
असेल असेल.
आधार कार्डाचा फोटो त्यांच्यापाशी आहे.
आधार कार्डाचं नकोय आम्हाला, असं सेपरेट पाहिजे, सेपरेट पाहिजे.
असला नाही फोटो नाही.
हा सेपरेट पाहिजे हो.
कसं ना कसं आहे
कसा तर आहे का नाही? मग आता तुमची मला नाव.
का नाही तयारच होते ते.
उखाणा लांबचा असतोय पण मध्ये अटकते मी. काय वाटेना साईडला.
हा जुळवायचं या मग आपण कधी शिकायचं जुळवायला?
बघून तर शिकाव.
डोकं दुखल्यावर घेते सॅरेडॉनची गोळी.
हा अयो.
तिची कुमारचं नाव घेते, लाटत होते पुरणपोळी.
पण तुमचं डोक्याच्या गोळीवर कशाला गेलं? डोकं दुखाल्यावर घेते मी
हो.
सॅरेडॉनची गोळी.
सारे आमची गोळी.
सॅरेडॉनची गोळी.
हा
विजय कुमाराचं नाव घेते, लाटत होते पुरणपोळी.
लय भारी बाई, डोकेदुखीपासून सुरुवात केली.
डोकं दुखायला पण पोळी लाटली.
लाटली लाटली पोळी,
हा, डोकं दुखायला लागलं तर गोळी खाऊन खाऊन
कोण हे?
खरं पोळी लाटली.
लाटा लाटा कासवांचं भ्या किती आहे.
प्रतीक्षा आठवलं का नाही? प्रतीक्षा नाही आठवलं.
जावाना नाव घेतलेलं भारी, तुम्ही घ्या आता.
सर्वांची गोळी आहे.
ए, आता कसं झालंय माहितीये का? आता अँड्रॉइड मोबाईल घेतलाय ना ते.
महादेवाचे पिंड सोडून घ्या बघा.
किती किती म्हणलं नाही म्हणलं दुसरा घ्यायचा.
तुम्ही घ्या की.
वाकडी तिकडी बाबर उगवली टेकावर.
हा.
सुनील रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या नाकावर.
बघा, मुद्दाम नवरा समोर आहे म्हणून घेतलाय. नवरा समोर आहे म्हणून.
मग काय
मी पण पूनमताई सारख्याच जुळवते बरं का. सईपरीला आवडते लेमनची गोळी. संदीपरावांचं नाव घेते स्वातीताई पूनमताईच्या सवासणीच्या लाटताना पोळी. असंच मजा येते हो, दुसऱ्यांचा पाठ करून मजा येत नाही. खरं आहो तुम्ही.
नाही, ऑन the spot आठवलं ना तुम्हाला लगेच.
आणि दुसरी गोष्ट, पोळ्या वगैरे सुद्धा लागल्या. नाव आता प्रतीक्षा.
हा, बघा इकडं.
तवा तापावा म्हणून पेटवते मी चूल.
हा.
जितेंद्रचं नाव घेते शेंड्यांची सून.
वा वा, मस्त. सगळ्या आज तव्यावरती पोळ्यावरती मस्त घेतलाय.
उंच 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 टेकावर रांगोळी काढते मोराची, उत्तम कोडगाचं नाव घेते कन्या आहे तोराची.
मस्त मस्त. कुणाची कन्या आहे? थोराची आहे. बाबा बाबा.
ती पहिले पहिलं.
हा, थोरांची वे. हा. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर तर माझे जाऊबाई ना असे नैवेद्य भरलेलं आहे आणि त्याला नारळ नैवेद्य करून घेतले आणि गावात सुद्धा मायबाईला निवेद दाखवले आहेत. तर ह्या निवदा आहेत चिंचणी मायाक्का देवीचे. तर कशी पद्धत आहे बरं का, जितक्या सवाष्णी आहेत तितकं स्वच्छ आपलं खाली दरी वगैरे हातरायची. पाच पाच पोळी, भाकरी, भाजी असते, दहीभात असतं, कुरुडी, पापडी, तर सगळं असतं बरं का, बरंच असतं. तर ह्याला बरंच निवदं लागतात. तर मी तर असं पहिल्यांदाच बघितले बरं का. तर एका पोळी पाठीमागे पाच असतात, एका सवाष्णीच्या मागे पाच पोळी, भाकरी आणि कंपल्सरी आहे. जे काही नैवेद्यासाठी पुजलेलं होतं का नाही, जितक्या सवाष्णी आहेत तितकं, तर ते सगळं सवाष्णीच्या ताटात आहे असं ठेवायचं. सगळं म्हणजे सगळंच ठेवायचं. फक्त त्या दरीवरती एक आपलं नैवेद्य मोकळं ठेवणे म्हणून ठेवायचं. आणि बघा, आणि पद्धत कशी असते तर मला पण असं खूप वेगळं वाटलं. त्या त्या देवाची किमया असते बरं का आणि श्रद्धा असते चिंचणी मायकाची. आणि आमच्याकडे भरपूर अशा ज्येष्ठात परत श्रावण महिन्यात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सवाष्णी घातल्या जातात. तर माझी ही जाऊबाई श्रावण महिन्यात सवाष्णी घालते. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवताना आणि एकतर आम्ही सगळ्या जावा जावाना पटापटा पटापटा ताटं देण्याचं आले. घरामध्ये थोडं शॉर्ट जागा आहे ना, तर मोकळ्या हवेतच म्हटलं कट्ट्यावरती जेवूया. शेवटी भाव मनात असणे चांगला हा अगदी महत्त्वाचं आहे. आणि हे बघा, सगळे हाताखाली हाताखाली जसं की सगळ्या जावा आम्ही कामं करत होतो, जसं की कोण गुळवणीचं नेते, कोण आमटीचं नेते, कोण ताटाचं नेते. तर सगळ्यांना बसण्यासाठी असं आपापलं असं छान आसन वगैरे हातरलेलं होतं. आणि बघा, हे असं नैवेद्याचं ताट, त्याच्यामधला ना चार चार ज्या पोळ्या असतात ते बाजूला ठेवायचं, म्हणजे जितकं आपल्याला पोळी खायची तितकी खायची. आणि इथं चिंचणी मायाक्का देवीचा अशा प्रकारे भंडारा लावला जातो आणि हळद कुंकू. तर इतक्या आम्ही सवाष्ण्या होतो बरं का. आणि काही ठिकाणी तर ना ह्या सवाष्णी घालताना ढोल वगैरे वाजवतात, तर काही नाही वाजवत. तर ह्यांच्या घरी कसं मूर्त्या नाही आहेत, पण ह्या सवाष्ण्या घालतात. तर ह्यांना काहीतरी म्हणजे असं सांगितलं असेल कोणीतरी. तर मजा गप्पा गोष्टी सगळ्या जर एकत्र आलं तर अशा गोष्टी हसणं खिदळणं तर चालूच असतं. आणखीन एक गोष्ट मला माहिती झाली बरं का, जेव्हा ह्या सवाष्णी जेवतात ना तर त्यावेळेस घरच्या धन्याने म्हणजे म्हणजे जाऊबाईचे मिस्टर म्हणजे म्हणजे दीर, तर सवाष्ण्या जेवायच्या अगोदर वारी म्हणून मागितले जाते बरं का. तर सूप घेतलं जातं आणि त्या सुपामध्ये ना तर पुरणपोळी आणि जे काय आपलं थोडंसं जी काय भाजी, दही भात, भजी, कुरवडी, पापडी जे जे काय आहे ते पुरणपोळीवरती असं द्यायचं असतं आणि परत आपण वारी म्हणून त्यांना द्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी माझ्या ताटातलं काढून ठेवलं आहे पुरणपोळी, भजी, भाजी. तर सगळं ह्या दिरांना आपण द्यायचं. तर प्रत्येक सवाष्णीला आपापल्या ताटातलं एक एक पोळी काढून द्यायचं असतं आणि जेवढ्या पोळ्या आपल्या खायचं तेवढं खायचं, म्हणजे तेवढं कोण खात नाही. मी एक भाकरी, एक पुरणपोळी, भात आमटी खाल्लेली आणि बाकीचे चार चार ज्या पोळ्या असतात ते आपापल्या घरी प्रसाद म्हणून न्यायचं असतं. तर असं कोणाकोणाच्या घरी म्हणजे गावाची पद्धत आहे बरं का चिंचणी मायाक्का देवीचं सवाष्णी जेवणाचं, तर हे नक्की सांगा. आणि हे जे काका आहेत गण म्हणून असतात, तर गण म्हणून असतं आणि त्यांच्या शेजारची त्यांची सूनच आहे, त्यासुद्धा कंपल्सरी लागतात. तर चिंचणी मायाक्का देवीचं गण, परत बाकीच्या सवाष्ण्या अशा कंपल्सरी असतात. चला तर आम्ही सगळे आता जेवून घेतो, कारण की खूप भूक वाजलेलो आहोत. तर 3:30-4च्या दरम्यान ह्या सवाष्ण्या जेवलेल्या जातात, म्हणजे विचार करा भरपूर अशी आम्हाला भूक लागलेली आहे.
आणि संध्याकाळचे वाजलेत 9, तर काहीतरी आणायचंय, बाबाला फोन करून सांगते सई. आणि ही बघा लकी लकी काय लावून घेतलेस काळ काळ
तिकडं कोळसा लावलाय.
येडा मोगा गा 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 गा.
आंघोळ्या देते नाही.
हा पांढरं नाही आहे का सेपरेट?
बरं असलं सगळे आणा, सगळे आणा.
बरं आण म्हणा मिक्स.
हा ना बाबा.
तर चला, खूप दमले मी दिवसभर. परी जेवण झालंय, सगळं झालंय, बटाट्याची भाजी, चपाती, पावभाजीची भाजी.
बाय कर, बाय कर, बाय कर.
तर सगळ्यांना बोल की चॅनेल वरती कोण नवीन आहे का?
चॅनल वरती कोण नवीन आहेत त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.